नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपला प्लॉट जवळजवळ चांगल्या प्रकारे सेटिंग झालेली आहे, म्हणजे 45 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि सेटिंग जर तुम्ही बघणार तर अतिशय उत्कृष्ट प्रकारे सेटिंग होते. ना इथं कुठल्या प्रकारचं मधमाशीसाठी ॲट्रॅक्शन किंवा मधमाशीसाठी कुठल्या प्रकारचं औषध फवारलं नाही किंवा जे काही गूळ असेल, ताक असेल, दही असेल, इलायची असेल, या प्रकारच्या कुठल्याच फवारण्या केल्या नाही. नॅचरली पद्धतीने मधमाशी आली आणि पॉलिनेशन करून गेलेली. तुम्ही बघू शकतात की किती छान प्रकारे सेटिंग झालेली आहे, एकदम छान क्वालिटीची सेटिंग आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, याच्या आधीही आपला एक व्हिडिओ आहे की सेटिंग वेळी काळजी काय घ्यावी, ज्यावेळी आपलं पीक सेटिंगवर येतं त्यावेळेस पिकाची काळजी काय घ्यावी, कुठल्या प्रकारची फवारणी वापरावी, त्याबद्दल व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस सेटिंगवर आपलं कलिंगड हे पीक येतं आणि त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्यांची लगबग सुरू असते की सेटिंगसाठी मधमाशा ॲट्रॅक्ट कशा करायच्या किंवा विविध प्रकारचे जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या पोस्ट बघायला मिळतात की त्यामधून आपल्या शेतामध्ये 35व्या दिवशी गूळ ताक फवारा, त्याच्यानंतर इलायची फवारा, त्याच्यानंतर विविध प्रकारचे जे काही नुस्खे असतात ते करायला लावतात. मग इथंच शेतकऱ्याला अडकतो किंवा शेतकऱ्याला इथंच फटका बसतो. काय होतं, ज्यावेळेस आपले 35 दिवसावर आपला वेल क्वचित काहीतरी ठिकाणी प्लॉटमध्ये 2-3 किंवा 5-10% आपल्याला फुलं दिसायला लागतात आणि त्यावेळेस शेतकरी काय चूक करतो की त्यावेळेस मधमाशीच्या ॲट्रॅक्शनसाठी विविध उपाययोजना करायचं तो बघत असतो. मग त्यावेळेस काय होतं मित्रांनो, ही सगळ्यात मोठी चूक. तर आपल्याला आपल्या पिकाची जर सेटिंग करायची असेल तर तुम्ही 40 दिवसाच्या पुढे, म्हणजे ज्यावेळेस आपल्या पिकाची पुरेपूर वाढ झालेली आहे, आता तुम्ही हा लेवल बघू शकतात की याची पूर्णपणे वाढ झालेली आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर जवळजवळ याला 4, 5, 6 प्रकारचे फुटवे फुटलेले आहे आणि फुलांची संख्यासुद्धा इथं मेंटेन झालेली आहे. मग यावेळेस आपल्याला फवारणी करण्याची गरज नसते. यावेळेस जे काही मधमाशी ॲट्रॅक्ट होते आपल्या पिकात ती नॅचरली ॲट्रॅक्ट होते. इथं आपल्याला कुठल्याच प्रकारचं काही औषध घ्यायची गरज नाही. आज जर तुम्ही पाहणार की जवळजवळ आपल्या फळावर ज्या 3-4 प्रकार 5 प्रकारे जे काही सेटिंग होत आहेत त्या कशामुळे, नॅचरली पद्धतीने. मग इथं काय करायचं तर कमीत कमी जे काही हानिकारक कीटकनाशके आहे, म्हणजे जास्त प्रभावाचे जे कीटकनाशके आहेत, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की रेड लेबलवाले जे कीटकनाशक आहेत ते फवारणे टाळावे आणि जे काही आपल्याला कीटकनाशकं वापरायचे ते बायोलॉजिकल किंवा जैविक पद्धतीचे आपण कीटकनाशकं वापरू शकतो, जेणेकरून त्या मधमाशा आपल्या पिकाकडे ॲट्रॅक्ट होतील, त्यांना हानी पोहोचणार नाही. या गोष्टी जर आपण मेंटेन केल्या तर आपली नॅचरली पद्धतीने जी काही सेटिंग असेल ती उत्कृष्ट सेटिंग होईल आणि उत्कृष्ट जर सेटिंग झाली तर आपल्याला फळसुद्धा उत्कृष्ट क्वालिटीचं मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सेटिंगची जी काही हानिकारक म्हणजे जे रेड लेबलचे औषधे ते फवारणे टाळायचे आणि आपल्या शेतामध्ये बायोलॉजिकल पद्धतीने किंवा बायोलॉजिकल जे काही कीटकनाशक आहे ते वापरायचे. आणि यासोबतच ज्यावेळेस आपल्या पिकाची वाढ होत असते, म्हणजे 40 दिवस 45 दिवस कंप्लीट झाल्यानंतर अशा प्रकारे वाढ झालेली असेल त्यावेळेसच आपल्याला सेटिंग बघायला मिळते आणि ह्या मधमाशा ॲटोमॅटिकली आपल्या पिकाकडे त्या ॲट्रॅक्ट होत असतात. मग ज्यावेळेस आपलं पीक पूर्ण अवस्थेत आहे म्हणजे वाढीच्या अवस्थेत आहे त्यावेळेस आपल्या पिकाची जी काही सेटिंग असेल ती ॲटोमॅटिक होते. म्हणजे आपल्या पिकातून जो फुलातून जो सुगंध दरवळतो परिसरामध्ये त्याला ॲट्रॅक्ट होऊन मधमाशी असेल, मित्रकीड असतील ते आपल्या इथं ॲट्रॅक्ट होतात. मग मित्रांनो इथून आपली सेटिंग झाली, जवळजवळ 75-80% सेटिंग झाली आपल्याला कळतं. मग आपण आपल्या पिकाचं थोडंसं ऑब्झर्वेशन घ्यायचं. त्याच्यानंतर जी काही साईजसाठी आपल्याला ग्रेड वापरायची आहेत, इथं आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांची ग्रेड वापरायची. त्यामध्ये तुमचं 0-60-20 असेल, त्याच्यानंतर 42-47 असेल, 0-52-34 असेल, 0-0-50 असेल, 13-0-45 असेल किंवा एखाद्या प्रकारचं जे काही मायक्रोन्यूट्रिएंट असतील किंवा एखाद्या प्रकारचं साईज प्लस म्हणून एखादं टॉनिक असेल ते आपल्या पिकाला इथं गेले पाहिजे. हा पहिला डोस आपला 1-2 आठवड्यामध्ये उरकून घ्यायचा, जेणेकरून आपल्या पिकाची चांगल्या प्रकारे साईज होईल. आणि त्यासोबतच आपल्याला वरतून 1 ते 2 फवारणीचं नियंत्रण करायचं आहे, नियोजन करायचं आहे. त्यामध्ये तुमचं एक बुरशीनाशक असेल, त्याच्यानंतर एक कीटकनाशक असेल आणि त्याच्यानंतर एखादं वरतून मायक्रोन्यूट्रिएंट असेल, जेणेकरून बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही. त्याच्यानंतर जे काही अळी असेल आपल्या पिकाला कुरतडणार नाही किंवा आपल्या फळाला ती कुरतडणार नाही. आणि त्यासोबतच आपलं टॉनिक असेल किंवा एखादं मायक्रोन्यूट्रिएंट असेल, म्हणजे वरतूनसुद्धा आपल्या पिकाचं पोषण चांगल्या प्रकारे होऊ शकतं. आणि पाण्याचं नियोजन इथून आपल्याला आपल्या पिकाचं साईज झाल्यानंतर, लिंबूसारखी साईज झाली तर आपल्या पिकाचं पाणी नियोजन आपल्याला वाढवायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे जे पाणी असेल 2 तासाचं, 3 तासाचं, 4 तासाचं, इथून थोडं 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 पाणी आपल्या जमिनीच्या वापसा कंडिशननुसार आपल्याला इथं वाढवायची आहे. म्हणजे या काळामध्ये आपल्या पिकाला सर्वात जास्त पाणी लागतं, म्हणून इथूनसुद्धा पाण्याचं नियोजन आपलं व्यवस्थित करायचं आहे. मग मित्रांनो असं जर आपण 45 ते 60 दिवसापर्यंत नियोजन केलं तर आपलं पीक आपल्याला चांगल्या प्रकारे म्हणजे अपेक्षित उत्पन्नापेक्षाही चांगलं उत्पन्न आपल्याला मिळू शकेल. तर मित्रांनो अशा प्रकारे जर नियोजन केलं तर आपलं पीक आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळवून देऊ शकेल. मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.